बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा. आलोय खर्डी परिसर पास करतोय. श्री संत बाळूमामा बग्गा नंबर अठरा, कारभारी भीमराव झलक या पालखीत शिरबावीला निघालेलो आहे दत्ता खरात यांच्या शेतात. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, जय बाळूमामा.
तिथंच येते ते मिरची.
श्री संत बाळूमामा बग्गा नंबर अठरा, कारभारी भीमराव झलक ही पालखी शिरबावी गावामध्ये सांगोला तालुक्यात तळ दत्तात्रेय पांडुरंग खरात यांच्या शेतात आहे. आलोय आज तळावरती. बोला जय बाळू. ज्यांच्या शेतात तळ आहे असे हे दत्तामामा खरात मामांच्या चरणी दर्शन घेताना आले. बोला जय बाळूमामा, जय बाळू. जय बाळूमामा.
डोसकी जाका.
श्री संत बाळूमामा बग्गा नंबर अठरा, कारभारी भीमराव झलक ही पालखी सांगोला तालुक्यात शिरबावी गावात ओविकार दत्तमामा खरात, त्यांचं नाव दत्तात्रय पांडुरंग खरात असं आहे भक्तांनो, पण ते मामांचे निशिम भक्त असल्यामुळं दत्ता मामा या नावानं त्यांना ओळखलं जातं आणि ते आहे तिथं या ठिकाणी. आज पालखीचा उठतळ आहे आणि सकाळीच्या आरतीला आज आपण आलेलो आहे. वीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार सकाळच्या आरतीला आलेलो आहे आणि मामांच्या मेंढी माऊलीची सेवा जे मेंढके बंधू करतात, अशा मेंढके बंधूंना हे ताई माई सर्व मावशी मामांच्या तळावरती आज चपाती लाटण्याचं काम माझ्या मेंढके बंधूंना प्रसाद म्हणून आज यांच्या हातून चपातीचा कार्यक्रम चालू आहे मामांच्या तळावरती. आज मामांच्या तळावरती सेवा करायची सेवा आज ह्या ताईंना लाभलेली आहे. खरंच नशीबवान ताई आहेत. आज मामांनी सांगितलंय माझ्या तळावरलं नुसतं भांडं उचलून जरी इकडलं इकडं ठेवलं तरी माझ्या डायरीला नोंद आहे. माझ्या तळावर ज्या ज्या भक्तांनी सेवा केली त्याची माझ्या डायरीत नोंद आहे असं सांगितलेलं आहे. आणि हे महिला बघा आज सकाळ सकाळी मेंढके बंधूंना चपाती, मामांना प्रसाद तयार करण्याचं काम करतायत. आपण यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेणार आहेत. आज आपलं नाव सांगत आहे, नाव सांगा आपलं.
गंगूबाई
जयश्री अभिमान लडू.
नलवडे. मामांच्या तळावरती चपाती लाटण्याचं काम करतायत, कसं वाटतंय मामाच्या तळावरती?
भारी वाटते.
छान बघा.
गंगूबाई श्रीमंतरामपुरे.
हो, आपण ही स्वयंपाक करताय. आपलं नाव घेताय नाव?
प्रियांका लक्ष्मण चव्हाण.
मामांच्या तळावर स्वयंपाक करताय, घ्या की एक नाव कमी घेऊन दाखवू.
बाबा मला नमस्कार देवा लक्ष्मणाचं नाव घेतो तुमचं मान राखतो.
छान, धन्यवाद. ताईनं बघा मान राखून नाव घेतलेलं आहे छान मामांच्या तळावरती. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा.
सोन्याची ईट ऐका, बाळूमामाच्या देवळाला सोन्याची ईट, बाळासाहेबाचं नाव घेते ऐका नीट.
छान.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, बबनरावाचं नाव घेते प- पत्नीच्या नात्याने.
हा, छान छान छान. खरंच तुम्ही नशिबान आहे बरं का. आज मामांच्या तळावरती तुम्ही मामांच्या मेंढक्याला स्वयंपाक करण्याचं काम करताय. नक्की मामा तुमच्या घरामध्ये सुद्धा असं आनंदाचं वातावरण ठेवणार. बघा तर तुम्ही अनुभव. बोला जय बाळू मामा.
की बाया गं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, सुंदरचे नाव घेतो रामकृष्ण हरी.
त्याग त्यागाची मिशा वाघाची, लेक कुणाची आईबापाची, गेली पाटलाच्या आळी. पाटील म्हणतो नाव घे पोरी, नाव काय फुकाट बसाय टाकला पाट. अंकुशरावांचं नाव घेते समय लावा तीनशे सात.
छान, धन्यवाद. बघा या ताईंनी खूप छान नाव घेतलेलं आहे.
तुकारामांनी लिहिला गाथा, ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी. नामदेव रामपुरांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
छान छान छान.
हे त्याला जरा जवळ लावा म्हणजे.
खरी सेवा आहे बघा इथं. मामांच्या कोकरांची स्वच्छता करण्याचं काम हे मेंढके करतायत बघा. छान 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 छान.
गळलेले.
मामा सुद्धा तुमची नक्की सेवा अशी करणार. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. अठरा नंबर पालखीतील हे पिल्ल आहेत बघा. थोड्याच वेळात आता आरती होते. जय बाळूमामा. अठरा नंबर पालखीतील हे शेळ्या मेंढ्यांचा कळप आहे असं. जय बाळूमामा. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन, सर्व व्हिडिओ मामांचे चमत्कार पाहण्यासाठी रोज विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू. संत बाळूमामा बघा नंबर अठरा मधील ही मेंढ्या कळप आहे बघा. बोला जय बाळूमामा.
संत बाळूमामा बघा नंबर अठरा मधील कारभारी, उपकारभारी व पुजारी यांचा फेटा बांधून सत्कार श्री दत्तात्रेय पांडुरंग खरात, दत्तामामा खरात ओवेकर यांच्या वतीनं आज उठतळ असल्यामुळं करण्यात आलेला आहे. भक्तांनो, बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. अठरा नंबर पालखीचे पुजारी यांचा सत्कार होत आहे दत्तामामा खरात यांच्या हस्ते. जय बाळूमामा. राहू दे. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांग भले, जय बाळूमामा. शिरबावीकर भक्तांनी पालखीची कशी सेवा केली मेंढी माऊलीची मेंढक्याची, ते पुजारी सांगतायत, जाणून घ्या आपण. बघा तर मग.
दोन याच्याबद्दल नाही, आपल्या मामाच बोलाय.
सद्गुरू बाळूमामा प्रसाद बापू बघा नंबर अठरा या मुख्य अभयारण्याचा दिंडी सोहळा गेले दोन तीन दिवस आपल्या परिसरामध्ये ब्रह्मांड नायक आदमापूर निवासी श्री संत सद्गुरू बाळूमामा ब्रह्मंती करत या जगदुनियाच्या कल्याणासाठी आपल्या स्वतःच्या संसाराचा त्याग करून या कलियुगामध्ये तुमच्या आमच्या उद्धारासाठी हा बाळूमामा आज येतोय. या मेंढी माऊलीची वारुळातून उत्पत्ती करून या ठिकाणी या जगाचा उद्धार करण्यासाठी या कलियुगामध्ये चार राज्यामध्ये या मेंढी माऊलीचा दिंडी सोहळा घेऊन हा बाळूमामा अहोरात्र धरतीचं छेद आणि धरतीचे हातरून आणि आभाळाचं पांघरून करून हा बाळूमामा या धोंड्या माळावरती त्रिलोकामध्ये झेंडा फडकवत आज तुमच्या आमचं कल्याण करण्यासाठी इथवर आला. आणि त्यातच आपल्या गावामध्ये या मामाची मेंढी माऊली आली आणि आपण सर्वांनी या मामाच्या मेंढी माऊलीचं खरंच चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. या मामाच्या मेंढी माऊला तुम्ही चा- चारा पाण्याचं नियोजन करून दिलं. खरंच दादा, आपलं काहीतरी पुण्य असावं, आपलं गेल्या जन्मीचं काहीतरी पुण्य असावं म्हणून आज या ठिकाणी तुम्हा आम्हाला या मामाच्या मेंढी माऊलीची सेवा करायचं भाग्य लाभलं आणि आपल्या गावातील सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व भाविभक्तांनी या मामाच्या मेंढी माऊलीला चारा पाण्याचं नियोजन करून दिलं. दादा हो, तुम्ही असंच या मामाच्या जर मेंढी माऊलीची चारा पाण्याचं नियोजन करून दिलं तर बाळूमामा तुमच्या आयुष्याचं नियोजन करतील, एवढी ताकद या बाळूमामामध्ये लक्षात ठेवा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, मामाच्या शरणच्या नावाने, मामाच्या राजा गोऱ्याच्या नावाने, मामाच्या भीमापुत्राच्या नावाने, बोला बोला शिवा उतारे बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले, जय बाळूमामा. धन्यवाद. छान त्यांनी पुजारी मामाने दोनच शब्द असे सांगितलेत की शिरबावीचं राखण मामा करतील. जय बाळूमामा. मेंढी माऊली सोडून शेतात निघालेत बघा आज. बोला जय बाळूमामा.